Manoj Jarange Patil बोलतायत, आपण थेट जाऊया.
निर्णय घेतलाय, सगळ्यांना विचारून तो निर्णय घेतलाय. पुन्हा सरकारने म्हणायचं नाही की हे काय झालं, कारण आम्ही सरकारला वेळोवेळी सांगितलेलं की सगळ्या सोयऱ्यांचा कायदा यासाठी गरजेचा आहे की मराठवाड्यासह महाराष्ट्रात नोंदी सापडत नाहीत आणि आपण जर या कायद्याची लवकर अंमलबजावणी केली नाही किंवा एखाद्याच्या कोणाच्या दडपणाखाली येऊन तुम्ही त्याची जबाबदारी जर पार पाडली नाही कायदा टिकवण्याची, तर आम्हाला पुन्हा अडचणीचे दिवस यायला नको. म्हणून एकतर नोंदी मिळत नाहीत, आपली समिती कामही करत नाही, समितीला मुदत वाढ दिलेली असूनही समिती काम करत नाहीये. आत्ताची ती परिस्थिती की समिती काम करत नाहीये. नाविलाजास्तव तुम्हाला त्या कालच्या सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाची आपण अंमलबजावणी तातडीनं करून ते सगळ्या सोयऱ्यांना ज्याची कुणबी नोंद मिळाली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र वाटप होणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच्या परिवाराला पण, <coughs> ज्याची नोंद मिळाली त्याच्या परिवाराला पण. म्हणून आजच आपण 10 फेब्रुवारीचा निर्णय घेतलेला आहे की तुम्ही उद्यापासून अंमलबजावणी करा, नसता त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी आणि तो कायदा मराठा समाजासाठी कायमस्वरूपीचा असावा, यासाठी आमरण उपोषणाची आज आपण रायगडाच्या पायथ्याहूनच घोषणा करतोय. आपण दुसरी गोष्ट अशी की तिसरी गोष्ट अशी, या दोन अंमलबजावणी, तिसरं आमरण उपोषण आणि चौथा की आपण ज्या केसेस मागं घ्यायचं आंतरवालीसह महाराष्ट्रातलं ठरवलंय, आणखीनही 4 दिवस उलटून गेले तरीही झालेलं नाही, कारण तुम्ही तिथं तातडीनं तात्काळ शब्द वापरलेला आहे. तात्काळ याचा नेमका अर्थ काय? कारण तुमचे वेगळे वेगळे सरकारच्या माध्यमातून स्टेटमेंट येतात, त्यामुळं आम्हाला नेमकी तुमची भूमिका काही कळत नाही आहे. म्हणून त्याही तुम्ही 10 फेब्रुवारीच्या आत मागं घ्याव्यात सगळ्या, नसता आमरण उपोषण त्यासाठी सुरू राहणार आहे. चौथा मुद्दा आहे की हैदराबादचं जे गॅजेट आहे ते आणखीनही समितीनं 4 दिवस झाले तरी स्वीकारलेलं नाही. हैदराबादचं गॅजेट आपण स्वीकारू असं सांगितलेलं आहे, कारण मी आज जी माहिती घेतली दिवसभरात रायगड चढताना जिथं जिथं रेंज येईन तिथं तिथं तर ह्या गोष्टी झालेल्या नाहीत. आणि प्रमाणपत्रसुद्धा जे सगळे सोयऱ्यांच्या बाबतचा कायद्याची तुम्ही मला सांगितलं होतं तिथं की त्याची प्रक्रिया लगेच सुरू होणार आहे, त्याची अर्ज दाखल झालेली असतानाही प्रक्रिया सुरू झालेली नाही. मी आत्तापर्यंत माहिती घेतलेली, आत्तापर्यंत म्हणजे 5:30 वाजेपर्यंत आत्ता त्याचे नुसतं अर्ज स्वीकारलेत, त्याचं पुढं काही होत नाही. त्यामुळं चौथा मुद्दा सांगतो की हैदराबादचं गॅजेट आपण हे आणखीन 1884चं स्वीकारलेलं नाही समितीनं, ते तातडीनं स्वीकारून त्याला शासकीय नोंदीचा दर्जा दिला पाहिजे. बॉम्बे गव्हर्नमेंटचं आपण गॅजेट स्वीकारलेलं नाही. 1884ची जनगणनाही आपण ती स्वीकारावी, कारण शिंदे समितीकडे देणं ते अत्यंत आवश्यक आहे. 1902चं गॅजेट किंवा जो दस्तऐवज आहे तोही आपण घ्यायला पाहिजे, तोही घेतला नाही. हे 4 मुद्दे महत्त्वाचे आहेत. ओबीसी आयोगाचा अहवाल जाणं गरजेचं आहे. सगळे सोयरे हा जी आपण अध्यादेश राजपत्रित आदेशित अधिसूचना दिल्या ते टिकवण्याची जबाबदारी सरकारची. एकीकडून आम्हाला सांगायचं ते टिकवलं जाणार आहे आणि टिकणार आहे, त्याला तर आम्ही आता काहीच होऊ देत नाही, त्याच्यात तर काही चिंता असण्याचं कारण नाही, कारण त्यात गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोरांचं कल्याण त्या अध्यादेशात त्या कायद्यात झालेलं आहे. एकीकडून म्हणायचं आम्ही केंद्रापर्यंत जाऊ, म्हणजे तुमच्यातच दोन भूमिका असल्याची भूमिका आम्हाला सरळ दिसती. त्यामुळे सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश हा सगळ्यांनी मिळून काढलेला आहे, त्याच्या सह्याचं पत्रसुद्धा आमच्याकडे आहे, तेही आम्ही 10 तारखेला मीडियाच्या बांधवाकडे देणार आहे. कारण तुम्ही एकीकडूनच सगळ्यांनी मिळून सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढायचा आणि दुसरीकडून म्हणायचं आम्ही केंद्रापर्यंत सुद्धा जाऊ, एकीकडून ओबीसीला असं बोलायचं आणि दुसरीकडून असं बोलायचं. फक्त याचबरोबर माझं मराठा समाजाला आता एक 7वं आव्हान आहे, हे 6 मुद्दे याच्यासाठी 10 तारखेला आमरण उपोषण सुरू होणार आहे. कारण राज्यातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित नाही राहिला पाहिजे, याच्यासाठी हे आमरण उपोषण 10 फेब्रुवारीला पुन्हा सुरू होणार आहे. सरकारच्या हातात आणखीनही 10 दिवस आहेत, त्यांनी ती अंमलबजावणी करावी. 15 दिवसाचा त्यांचा वेळ आहे, तो पूर्ण होतोय 9 तारखेलाच. त्याच्यामुळं 10 तारखेला आम्ही आणखीनही गडबड करत नाहीत, पण आम्ही मराठा समाजाच्या फायद्याच्या पुढं दुसरं सहन करू शकत नाही. म्हणून सरकारला आणि मराठा समाजाला विनंती आहे की ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांनी तातडीनं त्यांच्या परिवारातले जे नातलग येते त्यांचे अर्ज दाखल करा. अर्ज दाखल केल्याशिवाय तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार नाही. सगळ्यांनी प्रमाणपत्र काढून घ्या. सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करण्याबाबत मी खंबीर आहे, त्याची मराठा समाजाला काळजी करण्याची आवश्यकता नाही. मराठा समाजातल्या घराघरातल्या मराठ्यांना मराठवाड्यासह आरक्षण मिळाल्याशिवाय मी एक पाऊलही मागं सरकणार नाही. तुम्हाला मागेही शब्द दिला होता, आत्ताही दिला. मी आंदोलन कसल्या स्वरूपाचं ते थांबवलेलं नाही आणि थांबवणार सुद्धा नाही. मराठवाड्यात काही नोंदी सापडतात, काही ठिकाणी जळीत आहे, काही ठिकाणी दस्तावेज सापडत नाहीत असं म्हणलं जातं, परंतु सापडो अथवा न सापडो या सगळ्या सोयऱ्यामध्ये मराठ्यांचा एकही माणूस आरक्षणापासून वंचित राहणार नाही. इतका मोठा कायदा हा मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकरासाठी, जे विरोध करतोय त्यांच्यासाठी नसणार आहे, परंतु गोरगरीब मराठ्यांसाठी हा कायदा खूप मोठा आहे. गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होणार आहे, कारण हा कायदा आणि मुंबईला गेलेला त्या दिवसाचा मोर्चा जो लढा होता तो सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून होता आणि आता त्यांच्यासाठी कायदा पारित झालेला आहे, त्याला धक्काही लागत नाही. आपणही या प्रेसच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या अभ्यासकांना मी हात जोडून विनंती करतो की तुमचे म्हणणे सोयरे ही व्याख्या याची तुम्हाला तुमच्या पद्धतीनं काय दोन ओळीत द्यायची ते म्हणणं तुम्ही त्या 15 दिवसात मांडावं, जेणेकरून तो कायदा मजबूत होईल आणि आपल्या मराठ्यांच्या पोराचं कल्याण होईल. आता याच्या पलीकडचं सांगतो आणि थांबतो की पुढं काय होईल काय नाही आम्हाला नाही माहिती, परंतु मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी त्यांचा मुलगा म्हणून महाराष्ट्रातल्या गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोराची पाठीशी खंबीर उभा राहणार आहे. प्रत्येकाला आरक्षण मिळाल्याशिवाय मी हटणार नाही. कोणात गैरसमज कोणी करून घ्यायची गरज नाही, हे मराठ्यांनी लक्षात ठेवावं आणि सगळ्यांनी पुन्हा तशीच आहे तीच एकजूट ठेवावी. मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय आणि सगळे सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी 15 दिवसाच्या आत केल्याशिवाय मी थंड बसणार नाही, शब्द महाराष्ट्रातल्या मराठ्यांना देतो आणि थांबतो. आपल्याला काय विचारायचंय?
16 फेब्रुवारीपर्यंत अधिसूचनावर हरकती, सूचना, आक्षेप घेण्यासाठीची वेळ आहे. मग आता तुम्ही उद्यापासूनच सर्टिफिकेट द्या असं म्हणताय, मग ते कुठल्या कायद्याच्या चौकटीत देणार?
ते त्यांनी ठरवावं. अंमलबजावणी त्याला एकतर 6 महिन्याचा पिरियड असतो त्या कायद्याला, त्याला काही होत नाही. तुम्हाला त्यावेळेस अधिवेशन घेऊन तुम्ही तो कायदा पारित करू शकताय. तुम्हाला 15 दिवसाचा वेळ दिलाय. आमचं हे 10 तारीख ठरवण्याचं कारण आहे, 15 दिवसाचा वेळ आहे आणि आम्ही आज ते मोजलं तर 16 फेब्रुवारीला यायचं काय गरज आहे? 15 दिवस तर 9 तारखेला होते. अशा कोणत्या कायद्या बनवताना तुम्ही ही वेळ दिलेला आहे? 22-23 दिवसाचा कोणत्याला दिलेला आहे? ही पण दुरुस्तीची. 10 तारखेला आम्ही आमच्या नियमात येत, त्या दिवशी त्यांचे 15 दिवस हरकतीचे होते. आमच्या नियमानं 10 तारीख बरोबर आहे, म्हणून आम्ही काय उद्या अंमलबजावणी करा अथवा नका करू, आमचं म्हणणं आहे उद्या करा. हरकती घेऊन तुम्हाला करायची असेल तर 9 तारखेला तुमचे 15 दिवस होते, 10 तारखेपासून अंमलबजावणी करा.
आणि मग हे सगळं करताना तो तुमच्याशी काही चर्चा झाली का की 16 तारीखच का दिली असा तुम्ही प्रश्न सरकारला केला नाही का? 15 दिवसाची मुदत सगळ्या कायद्याला या सगळ्या अधिसूचनेला असते, तर मग 16 का दिली असा प्रश्न तुम्ही केला का नाही?
आता आवश्यकता वाटत नाही करायची, कारण त्यांनी 15 दिवस म्हणले, त्याच्यावरती 16 लिहिली, 16 असली तरी हरकत नाही. आमचं काय म्हणणं पण नव्हतं त्यावेळेस त्यांना, पण यांचे जे स्टेटमेंट 2 यायला लागले, एक जण मुंबई दिल्लीपर्यंत जाणार, अर्ध्यांची भूमिका मराठ्यांच्या बाजूनं, कायदा बनवला त्याच्यात कायद्याबद्दलची कसलीच शंका नाही आमच्या मनात. कायद्याबद्दल आम्ही बोलतच नाहीत आज की कायद्याबद्दल त्यांचं काय मत आहे, परंतु जे 2 स्टेटमेंट त्यांचे यायला लागलेत म्हणून आम्ही आधीच सावध व्हायला लागलो. आणि 16 तर 16, 6 दिवस उपोषण चालतंय, 16 पासून अंमलबजावणी करा हरकत नाही, पण उपोषण 10ला सुरू होणार. आता
तुम्ही काल असं म्हणलं की मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री यासाठी हा कायदा केलेला आहे की सगळ्या मराठ्यांना न्याय मिळावा म्हणून. एक उपमुख्यमंत्री फडणवीस सुद्धा असं म्हणाले की दिल्लीपर्यंत जाऊ, पण मग तुमचा सरकारवर विश्वास नाही का? अध्यादेश काढला, राजपत्र काढलं, आता त्यांनी 16 तारखेपर्यंतची मुदत दिली, तरी तुम्ही उपोषणावर का आलात?
अंमलबजावणीसाठी 2 स्टेटमेंट तुमचे का? मग एक जण दिल्लीपर्यंत जाणार आहे आणि एक जण जाणार नाहीये, तुमचे 2 स्टेटमेंट का मग? याचं उत्तर द्या, आम्ही मागं घेतो.
तुम्हाला शंका काय वाटते दिल्लीबद्दल?
असं का? पण कायदा तुम्हीच मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा बनवायचा आणि एकीकडून तुम्ही सांगायचं की आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ. तुमच्या सरकारमधले अर्धे लोक आमच्याबद्दल शंका आहे तुम्हाला, तुमच्याबद्दल आम्ही का घेऊ नये? आम्ही 10चं पुढं ढकलतो, तुमचं एकतर्फी स्टेटमेंट का नाही मग? असं का आमच्याबद्दलच असं का वागायचं तुम्हाला? कायद्याबद्दल तुमच्या ज्याने आता काहीच होत नाही हे आम्हाला माहिती. कायद्याबद्दल आम्ही बोलतच नाही, तुमच्या 2 स्टेटमेंटबद्दल बोलतोय आम्ही.
पाटील साहेब, अनेक जण व्यक्त होत आहेत की झाली म्हणून तुमची काय भावना आहे?
ती फसवणूक झाली त्यांची, बरोबर आहे, त्यांचं काय चूक नाही, त्यांना काही मिळालंच नाही. गोरगरिबांची फसवणूक नाही झाली, त्यांची फसवणूक झाली, त्यांना काही मिळालं नसेल, पद मिळालं नसेल, पैसे मिळाले नसते, त्यांची फसवणूकच झाली असेल. कायद्यात फसवणूक ती नाही, मी स्टेटमेंटबद्दल बोलतोय. 2 स्टेटमेंट आहे त्यांचे याबाबत. मग आम्ही 16ला बसण्याऐवजी आधीच सुरू केलं, आम्ही पण, आम्ही चालत नाही का आधी? अंमलबजावणी तातडीनं करावी यासाठी आमचा आधी चालत नाही का? तुम्हाला जर एकच व्यक्ती पाहिजे असला आणि करोडोने मराठे पाहिजे नसले तर आमचा नाविलाज आहे. तुम्ही 2 स्टेटमेंट करता कसं काय? मग तुमचा काय संबंध आहे? कारण गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोरांना मिळालंय, त्यांच्यासाठी आयुष्याची भाकरी आहे, मराठ्यांच्या गोरगरिबांचं कल्याण झालंय. जे कोण म्हणतात काही मिळालं नाही त्यांचं खरं आहे, त्यांना नाही मिळालं, कारण हा लढा त्यांच्यासाठी नाहीच, हा लढा गोरगरिबांसाठी.
असं आहे,
पाटील, 9 तारखेला
अध्यादेश काढल्यानंतर त्याचं कायद्यात रूपांतर झाल्यावर अंमलबजावणीचा विषय असतो. तो आधीच अंमलबजावणी कशी होईल? त्याला अधिवेशन घ्यावं लागेल, अधिवेशनामध्ये कायदा मंजूर करावा लागेल अध्यादेशाचा आणि त्यानंतर अंमलबजावणी होईल.
आम्ही पण तेच म्हणतो ना. आमचा म्हणण्याचा उद्देश पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, आम्ही 16पर्यंत काही बोलणार पण नव्हतो. तुमच्या 2 स्टेटमेंट काय यायला लागले? अंमलबजावणी कायदा अधिवेशनात पारित झाल्याच्या नंतरच, कारण त्याला विधानसभेत घ्यावंच लागतंय, त्याशिवाय तो कायदा पारित होत नाही. कुठलंही एखादं लायसन जरी काढायचं असलं साध्या दुकानाचं तरी पण त्याची अधिसूचना अगोदर काढायला लागते, नंतरच लायसन दिलं जातं. इथपर्यंत आमची समज आहे ना, आमची समज नाही असं नाही. तुम्ही आम्हाला आडमुठ्या भूमिकात शब्द वापरायला लागलात म्हणून आमचं नाव इलाज 10 फेब्रुवारीचं. तुम्ही एकीकडून तुम्हीच कायदा बनवणार आणि तुम्हीच म्हणणार केंद्रापर्यंत जाऊ, म्हणजे काय?
काय हेतू या दोन स्टेटमेंटचा?
तेच सिद्ध करण्यासाठी 10 फेब्रुवारीला आमरण उपोषण सुरू होणार.
तुम्हाला काय वाटतं, का अशा प्रकारे स्टेटमेंट केले जात आहेत?
नाही, पण तुम्ही असं म्हणला होता की
दोन वेगवेगळी स्टेटमेंट का केली जातात असं तुम्हाला वाटतं?
तेच 10 तारखेला 10 जानेवारीला आमरण उपोषण सुरू केल्यावर सिद्ध होईल.
नाही, पण वाशीमध्ये ज्यावेळेस सगळी चर्चा झाली शिष्टमंडळ तुमची सगळ्यांची, त्यावेळेस हे सगळे मुद्दे तुम्ही मांडले नाहीत का?
नाही, पण तुम्ही असं म्हणाला होता पाटील साहेब,
हो,
मग त्यावेळेस काय म्हणले सरकार?
कायदा खूप चाफून बनविला आहे. 15 दिवस त्याच्यावरचे तज्ज्ञ झुंजत होते, याला काहीच होत नाही. आणि आमचेही तज्ज्ञांनी त्याच्यावरती 3 वाजेपर्यंत रात्रभर अभ्यास केलेला आहे. एका एका शब्दाचा किस पाडलेला आहे त्यांनी सुद्धा. आपण सुद्धा स्वतः साक्षीदार आहेत. जरी आज पत्रकार बंधू म्हणून तुम्ही असला तरी प्रत्यक्षात तुम्ही सगळे तिथं बघायला होतात की किती भयानक ते आपल्या बी अभ्यासकांनी त्याच्यावर अभ्यास केला. त्या कायद्याबद्दल शंका नाही. मी पुन्हा पुन्हा सांगतो, तो कायदा आता पुरे एकवटले एकीकडं तरी तो कायद्याला कोणीच काही करू शकत नाही. पण तुमचे 2 स्टेटमेंट का?
नाही, पण तुम्ही साहेब असं म्हणला होता की एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
फडणवीसांच्या कोणत्या दोन वक्तव्यांवरती तुमचा आक्षेप आहे?
तुम्ही असं म्हणाला होता की दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे सही दिलेली आहे आणि त्या संदर्भातलं आश्वासन दिलेलं आहे. मग आता Devendra Fadanvis हे म्हणजे नाव घेऊनच बोलायचं झालं तर Devendra Fadanvis असं म्हणतायत की ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागू देणार नाही, गरज पडली तर माझ्याकडून होत नसेल तर मी वरिष्ठांकडे जाईल. म्हणजे सरकारमध्ये देखील आता या मुद्द्यावरून दुमत झालेलं पाहायला मिळतंय का किंवा दुमत झालेलं आहे का?
सध्या तरी दिसतंय, पण क्लिअरच करायचं असेल तर 10 फेब्रुवारी उपोषणाला बसल्यावर ते क्लिअर करतील. कारण आमचे हे बघा, आमचे लेकरं वाचवणं आमच्यासाठी गरजेचं आहे. आमरण उपोषण महत्त्वाचं नाही आहे किंवा जीवाची कुठं बाजी लावणं आणि फिजी लावणं हे महत्त्वाचं नाही आहे. समाजाच्या पोराचं हित कुठं हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला शांततेचं हत्यार उपसणं गरजेचं आहे.
तर त्यावर असं म्हणाले फडणवीस, असं म्हणाले की सरसकट काही दिलेलं नाही.
नाही, पण फडणवीसांनी नाही,
म्हणूनच आमचं असं म्हणणं आहे आता की तुमचे दोन दोन स्टेटमेंट येतात, त्याबद्दल आम्हाला सावध राहणं आहे. कायद्याबद्दल काही होत नाही, कायद्याबद्दलचा गैरसमज पसरण्याची कोणाला गरज नाही. मी मीडियाच्या माध्यमातून पुन्हा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश झालाय त्याला कोणी काहीच करू शकत नाही.
नाही, पण पाटील साहेब, तुम्ही जसं म्हणताय की फडणवीसांनी देखील त्याच्यावर सही केलेली आहे, मग फडणवीसांनी तुमची फसवणूक केली असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
आणि सह्याचा आमच्याकडे आलेलं आहे, इतक्या गडबडीत आम्ही सह्याचं बघितलं नाही, पण लय मोठा सह्या आहे त्याच्यावर.
दोन स्टेटमेंट जे म्हणताय तुम्ही की पण फडणवीस, तुम्ही दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचं म्हणताय,
फडणवीसांची सही आहे का मग त्याच्यावर?
काय माहित, आता सगळं चेक करतो मी.
फसवणूक केली आहे का?
त्यांनी
नक्की कोणते दोन नेते स्टेटमेंट करतायत आणि कोणते स्टेटमेंट चालू आहे त्यांच्यावर ज्याच्यावर जास्त ऑब्जेक्शन आहे?
स्टेटमेंट
दोन नेते कोण आहे, स्टेटमेंट कोण?
नाही
नावं सांगाल का?
हे बघा फडणवीस साहेब काय म्हणले तुम्हीच सांगितलं ना मला, नावात काय त्याच्यात काय त्यांची दुश्मनी का गोळ्या घालणार आहे का आम्ही एकामेकाला? त्यांनी म्हणलेत की आम्ही काही झालं तर आम्ही केंद्रापर्यंत जाऊ. म्हणजे एकीकडून आम्हाला तुमचा माणूस तुमच्या सह्याचं पत्र देतोय, त्याच्यावर सही आहे का नाही मी आणखीन कोणाकोणाच्या बघितलं नाही, पण लय मोठ्या आहेत, मी बघतो त्याच्यावरती. आणि तुम्ही दुसऱ्याच दिवशी उगवून द्यायचा दुसरा दिवस, आणि तुम्ही म्हणायचं मी केंद्रापर्यंत जाईन, म्हणजे काय? मराठ्यांची गरज नाही तुम्हाला. एकाच ऐकून तुम्हाला मराठ्यांचं वाटोळं करायचंय. आणि ह्या कायद्याला महाराष्ट्रातल्या मराठ्यांना पुन्हा सांगतो, गैरसमज नको, कायद्याला कोणाच्याच याने काहीच होत नाही. फक्त दोन स्टेटमेंटबद्दल हे वळणावर नीट आणण्यासाठी ही 10 तारखेची घोषणा करावी लागते मला, मी केली, आता मी मागं सरकत नाही.
ओबीसी नेत्याला सरकार घाबरतंय अशी भीती तुम्हाला वाटते का?
त्यांचे त्यांना माहित घाबरेल काय, गळ्यात काटा टाकून हिंडा त्याचं आम्हाला काय करायचं? घाबरू नाही तर तिकडं त्याच्या संग बाजाराला जाय म्हणा, आम्हाला काय देणं घेणं नाही त्याचं.
मग भीती कशाची वाटते?
दोन स्टेटमेंट का, दोन स्टेटमेंट का, एक एकूण एकाला द्यायचं आणि एकानं असं करायचं.
भीती फक्त त्या स्टेटमेंटमुळे भीती वाटायला.
पुन्हा मग मी त्याच दिवशी सांगितलं होतं, गुलालाचा अपमान होऊ द्यायचा नाही, तुम्हाला जड जाईल.
तुम्ही सरसकट आरक्षणाचा निर्णय घेतला.
पाटील साहेब, भुजबळ असं म्हणतायत कायदा हा अध्यादेश काढताना कॅबिनेटला विश्वासात घेतला गेलेला नाही, मुख्यमंत्र्यांनी विश्वासात घेतलेलं नाही, भुजबळ म्हणतात.
त्याला काय माहिती, हिंडत इकडे तिकडे म्हणा, घेतलं नाही याला विश्वासात घेतलं नाही त्याला घेतलं, तू विश्वासात घेतलाय की जाई का? आमचं
कायदा करताना तुम्ही शब्दा शब्दाचा किस पाडला असं म्हणता, तर खालच्या सह्यांचा किस पाडायचा राहिला का मग साहेब?
सह्यात बघितलं नाही, मला दिल्या आणून महा डोकं जास्त व्याख्यावर होतं आणि आमच्या अभ्यासकाचं सह्यात काहीच गुंतलं नव्हतं आमचं त्या दिवशी. त्यांनी सांगितलं ह्या सह्यात बुवा याच्यावर थांबा का, म्हणलं तिकडे फेकून देत्या, सह्यावर नसतो थांबत आम्ही. तुम्हाला राजपत्रित त्याचा तो जो अध्यादेश आहे तो काढायला लागणार आहे.
आम्हाला कायदा पाहिजे, कायद्याशिवाय आम्ही मराठी मागं जाणार नाही, त्यासाठी आलेलो आहेत. आणि मराठ्यांनी कायदा घेतला त्याच वेळेस मागं गेले, याची अंमलबजावणी सुद्धा होणार आहे, त्यातही गैरसमज नाही. फक्त 2 स्टेटमेंट का आणि अंमलबजावणी तातडीने करावी यासाठी, कारण अंमलबजावणी जर तातडीने झाली तर आमच्या लोकांना सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र काढायला अडचण येणार नाही.
16 तारखेचा किस नाही पडला का मग? 16 तारखेचा 16 तारखेचं कुणाच्या लक्षात नाही का?
काय आहे ना?
मग ते 16 तारीख का दिली का त्यावेळेस नाही चर्चा?
नाही, काय गरज नाही ना, त्याचे पाडायचेच नाही. 2 स्टेटमेंटचा बद्दलचा विषय ते पाडायचाच नाही आम्हाला.
सरसकट
16 तारीख का दिली?
पाटील साहेब, असा विषय आहे
आरक्षणाचा निर्णय घेतलेला नाही याचा अर्थ काय लावायचा याचा? सरसकट आरक्षणाचा निर्णय घेतलेला नाही असं Devendra Fadanvis म्हणतात, त्याचा अर्थ तुम्ही काय लावताय?
सरसकटच आहे, त्यांनी अर्थ लावत काय गरज आम्हाला, ते काय म्हणू द्या ना,
त्यांनी नाही म्हटलंय.
सर. नाही, पण मग पाटील साहेब, ह्याच्यामध्ये असं होतंय का की मुख्यमंत्र्यांना ह्या सगळ्याचं श्रेय गेलेलं आहे आणि याबाबत विरोधी पक्षाच्या नेत्यांनी देखील हे मान्य केलेलं होतं.
ते काय म्हणू द्या.
अगदी प्रकाश आंबेडकर देखील म्हणाले की मुख्यमंत्र्यांना हे हिरो ठरलेले आहेत आणि बाकीचे नेते झिरो ठरलेले आहेत. भाजपला मोठा फटका आहे आणि म्हणून आता भाजप पुन्हा एकदा हा डाव आखतंय का किंवा ह्या पद्धतीची चर्चा घडवून आणतंय का?
नाही मग लय अवघड होईल, त्याचं डावण फावं टाकले ना मग लय अवघड होईल. आमचं म्हणणं आहे त्यांनी श्रेय घ्या बस का,
नाही, पाटील साहेब, फडणवीस मुख्यमंत्री जर का फडणवीस जर का दिल्लीकडे जात असतील तर ती आपली भूमिका काय असेल?
पाटील पाटील साहेब, पाटील साहेब, मुख्यमंत्री म्हणतात की मी
मग त्यांची जाऊ दे ना कुठं जायचं त्यांना, त्यांची भूमिका कुठपर्यंत बी गेली. ह्या कायद्याला काहीच होत नाही, हे फायनल आहे, कारण याच्यावरती मोठमोठे घटना तज्ज्ञ बोलले या कायद्यावरती, याला काहीच होत नाही. पण आम्ही सज्ज आहेत ना. हे बघा, शेवटी लोकशाहीचं हत्यार काय असतं, तुम्ही जर सत्तेची तुमच्या अंगात रग असली तर त्याला पर्याय एकच आहे, जनमताचा रेटा. जनता आम्ही सावध आहेत, आम्हाला लोकशाहीने अधिकार दिला, आम्ही आंदोलनातून मिळविणार, पण याला धक्काही लागू देणार नाहीत. अंमलबजावणी करण्यासाठीच हे संघर्ष आहे 2 स्टेटमेंटसाठी, कायद्यासाठी नाही.
ओके.
कायदा फायनल झाला आता.
शिंदे समितीवर पूर्वी तुम्ही फार खुश होता, आता काय झालं?
पाटील पाटील एक
शिंदे समिती काम करत नाही असं थेट म्हणताय.
शिंदे समितीला सांगितलेलं असतानाही शिंदे समिती मराठवाड्यात कामच करत नाहीये. आत्ता हे आमचं आंदोलन सुरू झाल्यापासून कामच करत नाहीये. मराठवाड्यात नोंदी सापडत नाहीत. मराठवाड्याचे लोक नोंदी काही काहीकडे असताना पुरावे सुद्धा वाचत नाहीयेत. ते कित्येक तरी वेळेस आम्हाला विभागीय आयुक्ताला फोन करायला सांगायला लागतं की अमुक अमुक याचा दस्ताऐवजी तुम्ही बघता का, मग त्यांनी त्या तहसीलदारला सांगायचं. इथपर्यंत खालचे जर ऐकत नसले तर विभागीय आयुक्ताला सांगायला लागतं, विभागीय आयुक्त लक्ष घालतात आणि मग ते म्हणते ते घे, आणि दुसऱ्या दिवशी प्रमाणपत्र मिळते. अगोदर तो दीड दीड महिना पळाला. हे साक्षाळ पिंपरीचंच परवाचं उदाहरण आहे. तिथल्या माणसाचं, एका माणसाचं मला नावात आठवना, पण अडसूळ नाव आहे त्यांचं, तो काजी बहुतेक अडसूळ आहे. त्यांचं कुणबी नोंद सापडलेली, कुणबी नावासह स्पष्ट नाव देत नाहीत. विभागीय आयुक्त साहेबांना सांगितलं, त्यांनी सांगितलं मग त्या तहसीलदारला फोन करून आता कसे मिळायला लागले. म्हणजे ही काय सिस्टम चालली? गाव लेवलवर तुम्ही समित्या नेमल्या, त्या कशासाठी नेमल्या? त्याही काम करत नाहीत. मग त्या नेमल्या कशाला? आम्हाला अशा लावायला. आणखीन कित्येक तरी ग्रामपंचायत असे आहेत की 54 लाख नोंदी ज्या सापडल्या त्याचा कागद तुम्हाला ते तिथं लावणं गरजेचं आहे. कित्येक तरी ग्रामपंचायती तिथं नाही, कित्येक तरी गावात आणखी शिबिरं झाली नाही. तुम्ही शिबिरं कशाला नेमले?
शिबिरं कशासाठी घ्यायला लागलात की लोकात प्रबोधन व्हावं, अर्ज कसा केला पाहिजे, काय केला पाहिजे. तुम्ही सांगा, ते म्हणते दौंड्या दिल्या, त्या दौंडीवाल्याला मिळत लागा ना काय म्हणावं, ते फक्त म्हणते ग्रामपंचायत पुढे जमा हो एवढं करतंय. ते काय अर्ज समजून सांगितलं का भरायचं?
नाही, पण आता अधिवेशन होत आहे, स्पेशल होणार घेणार आहे सरकार, त्या समोर हा मागासवर्ग आयोगाचा अहवाल तो सबमिट करतील, त्या बेसवर पुढची प्रक्रिया सुरू होईल. तर तुम्हाला असं वाटतं का की या अधिवेशनात सुद्धा असंच सगळं राहून जाईल आणि ते आयोगाचा जो शिफारस आहे किंवा निष्कर्ष आहे ते काही कामी येणार नाहीत मराठ्यांसाठी?
तुमचा प्रश्न योग्य आहे, पण मी तरी पण मी 10 तारखेच्या याच्यावर ठाम आहे, कारण पुढं ते तुम्ही म्हणता ते व्हावं म्हणून, कारण हे असं त्या अधिवेशनासाठी होईल.
नाही नाही नाही, प्रश्न ऐका ना, प्रश्न अधिवेशन आहे. अधिवेशनाच्या पूर्वी हा सगळा रिपोर्ट अहवाल या शिंदे समितीचा जाणार आहे, हे मान्य आहे ना? ही तुमची चर्चा झाली ना?
हो हो,
तर तो मराठा हा म्हणजे हा मागास आहे हे सिद्ध होईल का असं वाटतंय का? काही जाणीवपूर्वक केलं जात नाही?
होईल का नाही ते आज सांगता येणार नाही, कारण आयोग सुरू आहे, त्याचा सर्व्हिस सुरू आहे. आपण आत्ताच त्या विषयावर न बोललेलं बरं, परंतु त्यांनी लवकर द्यावा एवढंच आपलं म्हणणं आहे. त्याबद्दलच फक्त आपण बोललो लवकर द्यावा म्हणून, बाकीचं स्टेटमेंट आपण करू नये, कारण सर्व्हिस सुरू आहे म्हणून मी करणार नाही.